नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 26 नोव्हेंबर आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले सोयाबीन बाजारभावाच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मित्रांनो, काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीन बाजारभावात वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये सध्या काय बाजारभाव चालू आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती वाशिम, जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव 4950 रुपये, कमीत कमी दर आहे 4200 आणि सर्वसाधारण दर 4400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती सावनेर जिल्हा आहे नागपूर, जास्तीत जास्त दर या ठिकाणी मित्रांनो 4680 रुपये, कमीत कमी दर 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वर्धा, जास्तीत जास्त दर 4400, कमीत कमी दर 3890 आणि सर्वसाधारण दर 4100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे दर्यापूर जिल्हा अमरावती, जास्तीत जास्त दर 4300 रुपये, सर्वसाधारण दर 4000 रुपये आणि कमीत कमी दर 3970 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अकोट जिल्हा अकोला, जास्तीत जास्त दर 4500 रुपये, कमीत कमी दर 4100 आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 4350 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो चंद्रपूर, जास्तीत जास्त दर 4200, सर्वसाधारण दर या ठिकाणी 4000 रुपये आणि कमीत कमी दर 4900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.